Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
देशातील SC ST समाजाने आणि बहुजन समाज पार्टीने 21 ऑगस्ट रोजी भारत बंद पुकारला. त्यास पुण्यामध्ये संमिश्र प्रतिसाद मिळाला. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील धायरी येथे विजयनगर चौकात बहुजन समाज पार्टीच्या वतीने निदर्शने करून घोषणा देण्यात आल्या. ह्यानंतर पुणे शहरातील भारत बंद रॅली करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी खडकवासला विधानसभेचे इच्छुक उमेदवार पुणे प्रभारी अरुण अण्णा गायकवाड, बसपाच्या प्रदेश सचिव शीतल गायकवाड, संजना राठोड, नवनाथ कांबळे, अविनाश आबा लांडगे, अमोल लांडगे, गणेश क्षीरसागर आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी त्यांनी आरंभ पर्व न्यूजशी संवाद साधला.
संविधान जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
भारतीय संविधान जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
संविधान के सम्मान में
बीएसपी मैदान में.
संविधान के सम्मान में
बीएसपी मैदान में.
संविधान के.
आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.